मी त्यांना विचारलं, अरे बाबा तुम्ही का घाबरताय, एवढा मोठा आलाय जाणता नेता. ते साहेब तुम्ही विसरलात का? तुम्ही विसरला असेल तर आम्ही नाही विसरलो. म्हटलं काय? अहो गेल्या वेळेला यांचं सरकार होतं त्यावेळेला यांनी म्हणे शेण घोटाळा केला होता. काय खायचं सोडलं नव्हतं, शेण सुद्धा खाल्लं होतं. विचारलं तोच प्रश्न मी तुम्हाला विचारतोय, जी मी युती भारतीय जनता पक्षासोबत केले तुम्हाला मान्य आहे की नाही? हा माझा निर्णय तुम्हाला पटलाय की नाही? हा माझा निर्णय माझ्या राज्याच्या, देशाच्या आणि हिंदुत्वाच्या हिताचा आहे की नाही? तुमच्या हिताचा आहे की नाही? शेतकऱ्यांच्या हिताचा आहे की नाही? नाही, कारण शरद पवार जे फिरतात इथे सुद्धा त्यांचाच एक कोणतरी पकडून आणून उभा केला आपल्या समोर. कोण आहे तर तुम्हाला माहिती, मला नाही माहिती. नाही तो आपल्या निवडणुकीनंतर दिसणार पण नाही. कारण आणि म्हणून शरद पवार जे माझ्यावरती आरोप करतायत की उद्धव ठाकरे वारा वाहील तशी पाठ फिरवतात, हे शरद पवार म्हणाले होते की उद्धव ठाकरे बोलले होते की युती गेली खड्ड्यात. होय, मी बोललो होतो, पण मी त्याच्या पुढचं वाक्य बोललो होतो आणि ते भारतीय जनता पक्षाने ऐकलं की शेतकऱ्यांच्या हिताचं काय. मला कल्पना आहे की ज्या योजना आपल्या केंद्र सरकारने जाहीर केल्या त्या योजना आता अंमलबजावणी सुरू झाले, पण विशेष म्हणजे पीक विमा योजना जी आहे त्या पीक विमा आणि भारतीय जनता पक्षाने केली की नाही केली? काल परवाकडे पंतप्रधानांनी शेतकऱ्यांसाठी ज्या योजनामधल्या जाचकाठी होत्या त्यातली एक प्रमुख अट होती जी 5 एकराची, ती काढून टाकल्यानंतर तुमचा फायदा, शेतकऱ्यांचा फायदा होतोय की नाही होत? मग जा शरद पवारांना सांगा की शेण खाणारी तुमची राष्ट्रवादीची अवलाद आमच्याकडे नाहीये. आम्ही खड्ड्यातून बाहेर पडलो ह्याचं कारण आम्ही आता सगळे मिळून तुमच्यासारख्या कर्मदरिद्री विरोधी पक्षाला खड्ड्यात गाडण्यासाठी म्हणून एकवटलेलो आहोत. आणि कोणावरती आरोप करताय? भ्रष्टाचाराचे आरोप करतायत. मी तर ते एक पुस्तक आणलेलं आहे, हे गेल्या वेळेला आणलेलं काढलेलं पुस्तक होतंय. यांना असं वाटतं की गेले 5 वर्ष लोक सगळे म्हणजे तुम्ही विसरून गेलेला असाल आम्ही कोण होतो, म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादीवाले कोण होते. अरे चोर दरोडेखोर होतात तुम्ही, तुमचा A to Z 12 खड्या कमी पडतील अशा घोटाळ्यांचे पुस्तक मी गेल्या 5 वर्षापूर्वी काढलं होतं, ते आज सुद्धा माझ्या हातामध्ये आहे. आणि पाहिजे असेल ते पुस्तक मी इथे देऊन जातो, हे घोटाळे काढा. आणि मग तुम्ही जे काय आमच्यावरती प्रश्न विचारताय, लाज वाटते का? हे पुस्तक वाचा. आणि मी तुम्हाला विचारतोय पवार साहेब, राहुल, तुला लाज वाटते का की स्वतः घोटाळे बाजार तुम्ही?
आणि चोर म्हणून तुम्ही युतीवरती आरोप करता, म्हणजे दरोडेखोर स्वतः. आणि दरोडेखोर आणि चोर कोणते ठरवायचं, हा कोणत्याने? हे सगळे दरोडेखोर आहेत. आणि महत्वाचा मुद्दा म्हणजे तुम्ही जे एक एक गोष्टी मला सांगत जा, जसं मी मगाशी तुम्हाला सांगितलं की तुमच्या खासदाराने पीक विमा योजनासाठी स्वतः रस्त्यावरती उतरून तुमच्यासाठी लढा दिला की नाही दिला. आज एक चांगली जोडी, आमदार आणि खासदाराची चांगली जोडी परणार. मग शरद पवारांना आणि राहुल गांधीला म्हणू ये इकडे, या इकडे या, आणि असं जनतेला प्रश्न विचारा. आणि तुम्ही मला सांगा, म्हणजे त्यांनी आपल्याला सांगावं की जसं आम्ही नरेंद्र मोदींचं नाव घेतो तसे तुम्ही सगळे 56 लोक इकडे जमलेले आहात ना एकत्र आम्हाला गाडण्यासाठी, तुम्ही सगळ्यांनी मिळून एक नाव घेऊन दाखवायचं. राहुल गांधी चालतील तुम्हाला? काल मी सहज सभेमध्ये प्रश्न विचारला, शरद पवारांची ओळख काय? लोक म्हणाले भ्रष्टवादी. मग शरद पवार तुम्हाला पंतप्रधान चालतील? आपल्याला जेव्हा ते म्हणतोय की तुम्ही भाजपचा जाहीरनामा पाहिलात? नसेल पाहिलात, मला माहिती आहे. तुम्ही काँग्रेसचा जाहीरनामा पाहिलात? नसेल पाहिलात, पण मी पाहिलेला आहे. अयोध्येमध्ये राम मंदिर आम्ही बांधणार हे आपल्या युतीच्या जाहीरनाम्यात आहे, काँग्रेसच्या जाहीरनाम्यात नाही. तुकडे होंगे, हे तुम्हाला मान्य आहे? हे राहुल गांधींना मान्य आहे? शरद पवारांना विचारा लाज वाटते का? आम्हाला विचारता ना मोठ्या जाहिराती करता, लाज वाटते का? होय, आम्हाला तुमची लाज वाटते, कारण तुम्ही देशद्रोहाचा कलम काढून टाकणाऱ्याचे बूट साफ करताय म्हणून आम्हाला तुमची लाज वाटते. कशासाठी या सगळ्या गोष्टी करतात? आज तुम्हाला जो काय एक कळवळा आलेला आहे, तुम्ही सगळेजण साक्ष आहात. मी जाहीर सभेत विचारतो की गेले काही वर्ष दुष्काळ की नव्हता? काँग्रेसवाले आले होते, शरद पवार आले होते. मग आज फिरताना हेलिकॉप्टर पुढे पाठवून दिलं आणि दुष्काळग्रस्तांची पाहणी करतायत. अरे बसू दे जरा, आता वादळ बिदळ काही येणार नाही. वादळ म्हणजे तुम्हीच आहात आणि वादळाला वादळाची भीती वाटत नसते. हे सगळं वादळ आहे. घ्यायला शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष समर्थ आहे. गेल्याच मंगळवारी औसाला मी आणि पंतप्रधान एकत्र आलो होतो. प्रधानमंत्र्यांनी माझ्या हातात हात घेऊन वरती करून सगळ्यांना अभिवादन केलं. आमच्या दोघांचे हात मजबूत आहेत आणि आमच्या दोघांच्या हातामध्ये देश दिल्यानंतर काँग्रेस राष्ट्रवादीवाल्यांची आपल्याला गरज नाही, अजिबात गरज नाहीये. पवारांना सांगा की तुमचं राजकारण आता संपलेलं आहे. तुम्ही किती उठवळपणा केला तर तुम्ही असोत किंबहुना अशोक चव्हाणांना मला सांगायचं, अशोक चव्हाण पलीकडचे, अशोक चव्हाणांना विचारा की तुम्ही एवढ्या आदर्श नेते आहात तर मुख्यमंत्री पदाचा राजीनामा तुम्हाला का द्यावा लागला? जवानांसाठी असलेला भूखंड तुम्ही खाल्लात. धाराशिवमध्ये काल गेलो होतो, हा कॅग म्हणून जी एक संस्था आहे त्यांचा रिपोर्ट आहे, तिथल्या त्या राष्ट्रवादीच्या उमेदवारांनी जवानांसाठी जमवलेला पैसा आणि भूकंपग्रस्तांसाठी जमवलेला पैसा सुद्धा खाल्ला. आणि हे असे जे जाऊ तिथे खाऊ म्हणणारी लोक, यांची अवलाद, यांच्या हातामध्ये पुन्हा आपला हा सोन्यासारखा देश आपल्याला द्यायचा आहे. आणि म्हणून बांधवांना आणि भगिनींनो, मी तुमचा जास्त संयम ताणणार नाही. अरे तुम्ही बोला बोला करता, पण हे सगळेजण थोडे असे असे होत आहे. बरं ठीक आहे, मग आणखीन एक शेवटचा विषय सांगतो, आणखीन एक शेवटचा विषय सांगतो. स्वातंत्र्यवीर सावरकर, काय ओळख त्यांची आपली? क्रांतिकारक. काय बोलतोय? ठीक आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर, या राहुल गांधींनी त्यांना काय म्हटलंय तुम्हाला माहितीये? राहुल गांधींनी त्यांना काय म्हटलंय माहितीये का? राहुल गांधींनी त्यांची नक्कल केली आणि त्यांच्या काँग्रेसच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांसमोर त्यांनी असं म्हटलेलं आहे, नालायकाने आधी सगळ्यांना सांगितलं की नेहरूजी इतके वर्ष तुरुंगात होते, अमुक अमुक इतके वर्ष तुरुंगात होते, सगळी नावं घेतलेत, बरेच वर्ष तुरुंगात होते असतील, पण स्वातंत्र्यवीर सावरकरांनी 14 वर्ष जे हाल अपेष्टा सोसल्यात, कोलू फिरवलाय, चापटाचे फटके खाल्लेत, आणि त्या सावरकरांना हा राहुल गांधी कायर म्हणालाय, डरपोक म्हणालाय. ही नालायकाची अवलाद, ह्याच्या हातामध्ये आपण देश देणार आहोत. होय, मी राहुल गांधीला नालायक म्हणतो, कारण या देशाचा सरकारांना हा कालचा कार्ट हे डरपोक म्हणतं. आणि म्हणून मी सांगतो राहुल गांधीला की राहुल, हा हिंदुस्थान आहे, मर्दांचा हिंदुस्थान, ही इटली नाहीये, ही इटली नाहीये. या हिंदू चुराडा करून टाकल्याशिवाय राहणार नाही. तुला आयुष्यात कधी पंतप्रधान होणार नाहीस, तू पंतप्रधान पद तुला कधी मिळणार नाही.
जो कोणी उठेल तो देशद्रोही आहे. आणि म्हणून काँग्रेस जो क्रांतिकारकांना डरपोक म्हणतोय, देशद्रोहाचा कलम काढून टाकू म्हणतोय, अशा कपाळ करंट्यांच्या हातामध्ये कृपा करा आणि हा देश देऊ नका. पती म्हणजे शरद पवार जे स्वतःच मैदान सोडून पळाले, त्यांचे खासदार दिल्लीमध्ये जाऊन काय करणार, पळपुटेपणा करणार. आणि म्हणून या मातीशी.